तर फायनली मी आवरले वगैरे. बघा कशी आवरले, कशी दिसते सांगा मला कमेंटमध्ये. तर आम्ही चाललेलो आहे लग्नाला, म्हणजे मावस भावाच्या मुलीच्या लग्नाला चाललेलो आहे. बघा ह्यांनी पण आवरले, जरा चेहरा दाखव. हे बघा कुंकू थोडंसं हे झालं का? ह्यांनी पण आवरले, मुलांनी पण आवरलं. तर चला मग जाऊ लग्नाला. आता रिक्षात बसायचे, आपल्याच रिक्षाने जायचे. धानोरीला चाललोय लग्नाला. लग्न आहे, टायमिंग होऊन गेलं लग्नाचं. चला आता मी कधी टायमावर जाते का कधी. तर हे बघा फायनली बसून चाललो रिक्षामध्ये. रिक्षामध्ये बसलोय म्हणून जरा अंधार वाटतोय. दादा पण यायला लागलाय, बळच यायला लागलाय, तो येत नव्हता, बळजबरी घेऊन चाललोय. हे बघा अंधार अंधार पडायला लागले वाटतं. आपण पुढं गेल्यावरच काढते कारण खूप अंधार आहे. हा ना. हे बघा धानोरीतनं चाललोय आता आम्ही, भरपूर लांब आहे. हे बघा कुठनं कुठनं आणलं तुम्ही शॉर्टकटनी. हे आता धानोरी रोडला लागलोय खरं. हे बघा अजून किती वेळ लागेल? आलो बघा. अरे गेलं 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 अग्निशामकच.
ते दाखवतात तू कधी कधी.
हा ना, केवढं मोठं आहे की चांगलं. हाय मार बंद, हाय मार म्हणलं.
मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. नवऱ्यांनो, आतमध्ये या. हे पहा, खुर्च्या काही मोकळ्या आहेत, त्या खुर्चीवरती बसून घ्या. मधल्या खुर्च्या रिकाम्या आहेत, बसून घ्यावं. लग्न लागस तोपर्यंत बरोबर जेवणाची वेळ होती, कोणी जेवणाची वेळ होती सकाळी.
ಎಲ್ಲರೂ ತೋತಿದೆ ಸುಮ್ ಹೆಂಗ ವಿಡಿಯೋದಾಗ ಬೇಕಲ್ಲ.
त्यामुळे आपण या वेळेमध्ये
हे बघा अजून लग्न नाही झालं ना, लग्न नाही ना झालं अजून.
पुढे असतं, बरोबर ना? पुढची लग्न झाली पाहिजे ना, का एवढ्या एका लग्नावर थांबणार आहोत? 24 मध्येच माझं लग्न झालं हे लेबलही आपल्याला लागेल, बरोबर ना?
केले आता. तर बघा मित्रांनो, हे सगळे आपल्या नातेवाईकांना वगैरे भेटले मी.
एक वर्ष उशीर कशाला, एक वर्ष लवकर. 3 दिवस राहिले, 3 दिवसामध्ये आपण एक वर्षाच 24 लावणार आहोत.
अजून लग्न नाही झालेलं, बरं झालं मी उशिराच आले. अजून नवरा नवरी तिकडून येत आहे,
त्यामुळे अरे जोरदार एकदा टाळ्या तरी वाजवा. आवाज आहे ना, हसताय. जोर से बोल, जय भीम बोल. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. या ठिकाणी.
हा, क्या बात आहे, जोरदार टाळ्या. संघर्ष आणि तेजश्री. हे बा आमच्या संदीप भाऊला याला महत्व हा, त्यामुळे या ठिकाणी मेरा संघर्ष हात धरून तिला खाली उतरव बरोबर. हा, आणि हातातलं सगळं गौतमाचार्य सांगितल्याप्रमाणे स्टेजवर आल्यावर घ्या. क्या बात आहे, स्माईला प्रभू श्री रामचंद्र आणि सीतामाईची जोडी आलेली आहे.
आणि भगवान सम्यक संबुद्ध त्यांनी प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ, ज्यांच्या अनमोल आणि असीम त्याग प्रभावामुळे आपल्याला हा बुद्ध धर्म लाभला.
पब्लिक कसलं भारी
तो भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व परिवर्तनवादी चळवळीमध्ये ज्या ज्या महापुरुषांनी महामातांनी आपला देह झिजवला, या सर्व ज्ञान अज्ञान महापुरुषांच्या महामातांच्या विचारांना विनम्र भावे वंदन करून आज या ठिकाणी आयुष्य
ए मुली भरपूर पब्लिक आले बाबा. आम्ही फुलं घेऊन थांबलेले, कधी टाकायचं म्हणून.
सकलविज्जं देवरूपं सुजीवं विमलचक्को कपिलघोषं शास्त्रशासनमती बुद्धितेजा पंकजानरवरा रत्नस्वजन उद्धरा भगवंत आमचा खरा भक्त काजा चवदार संगरी शस्त्र न धरितान करी कापला हरी उरी रौद्र रूपा मुक्ती पथकोनता जीर्ण स्मृती जाळिता उजाळिल्या गतिका मार्ग साजा राष्ट्र.
लय आवडतं मला जर फुलं टाकायला.
येण्यासाठी आपल्या सर्वांच्या शुभ हस्ते मंगल परिणयाचं प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. हॅलो, कृपा हे ज्यांचे ज्यांचे मुलं असतील त्यांना कृपया स्टेजच्या खाली सोडा, कारण की हे उडणार.
दानादिधम्म विधिना जितवा मुनिंदो तन्तेजसा भवतु ते जयमंगल. साधू साधू साधू.
धन्यवाद. या ठिकाणी आशीर्वाद दाता प्रमाणपत्र 2 मिनिटं.
चला तर फायनली लग्न झालं. आता चाललोय आम्ही जेवायला. पहिलं जेवून घेतो. गेल्या वेळेस लग्नात गेलो होतो तर आम्हाला जेवायलाच भेटलं, जेवायला नव्हतं भेटलं. तर पहिल्या पंक्तीत आज आम्ही बसणार आहे. बघितलं का कसली पब्लिक आलेली आहे, गर्दी खूप आहे.
पब्लिक पण भरपूर आलेले आहे. तर आम्ही आज पहिल्या पंक्तीत जाणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे ना, मी लग्नाला म्हणून उशीर आले. मला माहिती आहे लग्न उशीरच लागणार आहे.
आवाज येतोय का पण आमचं काय माहिती.
हा, चल पप्पाकडे. अगं पाकिट द्यायचे मला, पाकिट देते. थांब थांब, भाऊला देऊ. चला तर मी गिफ्ट काय आणलं नाही, पाकिटच देणार आहे.
सोहळ्याला, शुभविवाहाला उपस्थित झाले. तुमचं सर्वांचं नटाटे परिवार, सनाटे परिवार आणि काळे परिवार या दोन्ही परिवारांच्या वतीने.
हे बघा, बापू पठारे पण आलेत. व्हिडिओच काढला डायरेक्ट तुमच्या बरोबर. येते तुमच्या इथं भेट. जेवण आहे पण गर्दी खूप आहे बघा, पाहू शकता. गर्दी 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 गर्दी. एवढ्या गर्दीत नंबर नाही लावले अजून, बघू शकता. गर्दीत जायचं म्हणलं की भीती वाटते मला. मी तर काय घेतलंच नाही. दीदी कुठे गेली? एवढी गर्दी आहे बघा. दीदी घ्यायला लागले अजून. चला तर मित्रांनो, लग्न वगैरे झालं, सगळं झालं, बघितलं ना तुम्ही.
बघा.
छान झालं लग्न वगैरे, उशिरा लागलं पण जेवलं वगैरे. चला निघालोय मग, आहे का नाही. दादा पहिल्यांदा आले लग्नाला, नाही तर आमच्या बरोबर कुठंच येत नाही तो, आम्हीच फिरत असतो.
दादाला दाखव मग जाते. दादा पहिल्यांदा आलाय.
दाखवलं दाखवलं. हाय कर.
बघायला. हॅलो.
हॅलो करतो.
हॅलो.
त्याला नाही आवडत व्हिडिओ मध्ये वगैरे यायला, त्याला म्हणजे इंटरेस्ट नाहीये. त्यामुळं आम्ही आमचं तिघच असतो. ते त्यांना पण आवडत नाही आमच्या व्हिडिओ यात यायला. ते म्हणतात तुम्ही तुमचं काय पण करा तिकडं म्हणतात. तर आम्ही दोघीच असतो इरमी, आम्ही दोघीच 24 घंटे तुमच्या समोर असतो. <laughs> त्यामुळे आम्ही दोघीच दिसतो. भरपूर म्हणजे काय काय लोकांचं कमेंट येतात की नाही का, समजून घ्या. तरी आता हे दोघं येतच नाही, तर तरी पण आता भरपूर घेते मी. पहिलं पहिलं तर अजिबातच यायचे नाही, अजिबात. लगेच म्हणायचे कट कर, डिलीट मार, असं करत भांडणं भांडणं करायचे. नवीन नवीन तर लय त्रास दिलेत आम्हाला. आता तरी जरा गप आहे, जरा चालतंय गाडी म्हणायचं कसं तरी. चला तर मग bye bye, good night.
Good night.